मालेगावात एका महिलेच्या मृत्यूनंतर मनपा ऍक्शन मोडवर शहरातील मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम सुरू जनावरे मोकाट सोडणाऱ्या मालकांवर गुन्हा दाखल होणार पकडलेली जनावरे गोशाळेत टाकण्यात येणार जनावरे मोकाट सोडू नका मनपा आयुक्तांचे नागरिकांना आवाहन मोकाट जनावरांमुळे वारंवार गंभीर अपघात होत असल्याने मनपा प्रशासनाने केली कारवाई नागरिकांकडून कारवाई सातत्य ठेवण्याची मागणी वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव सर अनेक दिवसापासून मालेगाव शहरामध्ये प्रश्न मोठा काय सुमारे महिन्यापासून शहराच्या विविध भागांमध्ये मोकाट जनावर मोठ्या प्रमाणावर असल्याचं दिसून येत आहे याच्यामध्ये दोन प्रकार आहेत एक तर खरोखर मोकाट जनावरं आणि दुसरं म्हणजे खाजगी मालकांनी सोडून दिलेली जनावरं एक खाजगी मालक जे घरी चारा पाणी करून जनावरं पाळण्याची जी व्यवस्था आहे ती न करता ती जनावरं शहरामध्ये विविध रस्त्यावर सोडून दिली जातात आणि त्यामुळं वाहतुकीला अडथळा होतो नागरिकांना चालण्यासाठी अडथळा होतो लहान मुलांना वृद्धांना याचा त्रास होतो मागच्या आठ दिवसापासून हा प्रकार आणखी मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे एक महिला मृत झाल्याचंही आपल्या समोर आलेला आहे आणि याचाच एक भाग म्हणून त्याच्यावर कुठेतरी कठोर का कारवाई करावी अशी भूमिका मालेगाव महानगरपालिकेने घेतलेली आहे त्यामुळं मी परवाच एक प्रेस नोट देऊन आणि आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना करून या जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी जास्तीची भरारी पथकं निर्माण करण्याची सूचना केलेली आहे के आणि त्यानुसार तत्कऱ्यांनी काम चालू केलेलं आहे कालपासून मोठ्या प्रमाणावर मोकाट जनावरांची धरपकड चालू आहे याबाबत गोशाळेशी सुद्धा आम्ही करारनामा केलेला आहे त्यांना जो चारा पाण्याचा खर्च असेल तो देण्याची तयारी महापालिकेनं दाखवलेली आहे यावर आणखी कडक भूमिका म्हणून अधिकारी कर्मचाऱ्यांना अशा सूचना केलेल्या आहेत की ही जनावरं संध्याकाळी ज्या घरी जातील जा त्यांच्या पाठोपाठ जाऊन आ, त्या खाजगी मालकांचा सुद्धा जीपीएस द्वारे फोटो घेऊन जनावर घर आणि मालक मालकचा फोटो घेऊन त्या खाजगी मालकांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुद्धा आम्ही पुढील दोन दिवसात करणार आहोत